नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Govardhan Shinde Vlogs या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपर्यंत मी बाळूमामांच्या पालखींवरती दोनच ब्लॉग बनवले, त्याच्यामध्ये तुमचा जो प्रतिसाद मला मिळाला आहे त्याबद्दल मी खरंच तुमचे आभार व्यक्त करतो. तर मित्रांनो, आज आपण जातोय बाळूमामांच्याच पालखीवरचा हा तिसरा ब्लॉग बनवतोय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बघा नंबर 10 जो आपल्या गावाशेजारच्या गावामध्ये गेलेला आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता तिथे गेल्याच्या नंतर जे मला अनुभव आलेले आहेत हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. जसं की काही लोक बाळूमामांची जी सेवा करतायत, निस्वार्थपणे सेवा करतायत, त्यांच्या घरीमध्ये का आत्ता सध्या काय बदल आहेत, अगोदर कसे होते हे पाहायला मिळणार आहे, तेही त्यांच्या स्वतःच्या तोंडातून ऐकायला मिळणार आहे. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केलेली नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला जाऊया आता डायरेक्ट बाळूमामांचा जो तळ आहे पारेवाडी गावात तिथं जाऊया.
मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद हा. रुद्राचा अवतार थोर यो राहतो आदमापुरा.
तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो इथं पारेवाडीला. इथं पब्लिक आहे ना, आपल्या गावात जेवढे होते ना जयंतीमध्ये त्यापेक्षा भरपूर पब्लिक आहे आणि नियोजन पण जरा जबरदस्त दिसतंय. आता रस्त्याने येताना ना गाडीतूनच बघितलं, फुल गर्दी, फुल एकदम फुल भरलंय. इथं माझ्या बॅक साईडला बघा, इथं आहे ना फुल गर्दी भरली. चला आता जाऊ तिकडं. रोया इथं ड्रोन फ्लाय करणार आहे, त्याला ड्रोनची पण ऑर्डर आहे, त्यानिमित्त आलोय आणि दाखवतो तिथं जाऊन तुम्हाला. आणि वाटल्यास बाळूमामांच्या मेंढी माऊली पण दाखवतो, जर दिसल्या तर दाखवतो, कारण इथं आहे ना एवढा क्राऊड आहे ना, भरपूर लोक आलेले आहेत, एवढे भक्त आलेले आहेत ना की मेंढ्या कुठे आहेत आता हे कळणं सुद्धा अवघड आहे सध्या. हे बघा, हे ड्रोन फ्लाय होतं इकडे, कसं आहे हे बघा, इथं एवढ्या गाड्या लागल्यात, इकडे पूर्ण गाड्या. त्यानंतर इकडे पण सगळीकडे टू व्हीलर आहे, तिकडे पब्लिक आहे. प्लस इथं समोर आहे ना, इथं कीर्तन चालू आहे, इथं तळ आहे, तिथं कीर्तनासाठी उभे राहिलेले भजनी मंडळी आणि महाराज आहेत.
मामानी यावं कार्यक्रम लागला का?
आणि इथं पब्लिक पूर्ण गच्च भरलेलं आहे इथं त्या साईडला.
कार्यक्रम लागला का?
तर हे मेंढे माऊली कुठे आहेत काय माहीत बाळूमामांच्या.
देवा, तुला ओळखण्यामध्ये माझी चुकी झाली.
मित्रांनो, मी आता <clears throat> गेलो होतो समोर, परंतु माझ्या पायात चप्पल होती, त्याच्यामुळं कसं बाळूमामांच्या जर तळावर जायचं असेल ना तर अनुवाने जावं लागतं, म्हणजे चप्पल काढून जावं लागतं. पण त्यामुळं मी रिटर्न आलो, चप्पल गाडीमध्ये ठेवली, रोयाच्या गाडी चप्पल ठेवली आणि निघालो. तर समोर जाऊन तुम्हाला पब्लिक दाखवतो पूर्ण.
हातामध्ये काठी घ्यायची, खांद्यावरती घोंगडं टाकायचं आणि आनंदाने म्हणतात, भंडारा पायी.
एवढं सांगा इच्छा आपली घरच्यांना. थोडा आवाज वाढवा. ऐका, मामांना आपलं जमाना.
हॅलो, चला मेंढके बंधू.
मित्रांनो, आता आहे ना बाळूमामांची पालखी चालू होती, सॉरी आरती चालू होती. मी आता तिथं जातो आणि तिथून तुम्हाला सगळं दाखवतो पूर्ण.
हॅलो, चला मेंढके बंधू, मेंढके बंधू, आपण सर्वांनी कोणी यायचं नाही, ही सर्वांना विनंती, दर्शनाला कोणी येऊ नका.
जे आपल्या गावात नाही दाखवत आलं ते इथून दाखवतो तुम्हाला.
चला मेंढके बंधू, आपण देवासमोर बसून घ्यायचंय. दर्शन बंद झाली, मेंढके बंधू आपण खाली बसून घ्यायचंय. आरती झाल्याच्या नंतर दर्शन घ्यायचंय.
हॅलो हॅलो,
गावकरी मंडळी आवाजाकडे लक्ष असू द्या. दर्शन बंद झाली, सर्वांनी खाली बसून घ्यायचं आपण.
हॅलो, चला सर्वांनी खाली बसून घ्यायचं आता. मेंढके बंधू आपण सुद्धा खाली बसून घ्यायचं लगेच.
बळी भंडारा कोणाला सुद्धा लावायचा नाही. आरती झाल्याच्या नंतर दर्शन घ्या, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
चला पंक्ती जाते आजचे महादेव विठ्ठल पांढरे यांची आरती करण्यासाठी देवासमोर यायचे.
चला सर्वांनी खाली बसून घ्यायचं आपण.
हरिभाऊ वाडोळे देवी धोरण यांची सुद्धा आरती करण्यासाठी देवासमोर यायचे.
शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय मोळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय मोळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय मोळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय मोळे महाराज नमः शिवाय. मोळे महाराज नमः शिवाय. मोळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हरी सिद्धनाथ नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हरिसिद्धनाथ नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हरी सिद्धनाथ नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हरिसिद्धनाथ नमः शिवाय. हरी सिद्धनाथ नमः शिवाय. हरिसिद्धनाथ नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल वीरदेव नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल वीरदेव नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल वीरदेव नमः शिवाय. विठ्ठल वीरदेव नमः शिवाय. सर्व भक्ताला विनंती, सर्वांनी 2 मिनिट डोळे झाकून बाळूमामांचं नामस्मरण करूया. ओम बाळूमामाय देवाय देवाय नमः शिवाय.
ओम
बाळूमामाय देवाय देवाय नमः शिवाय. ओम बाळूमामाय देवाय देवाय नमः शिवाय.
भैया, अरे भैया.
ओम बाळूमामाय देवाय देवाय नमः शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. चला पंक्ती जाणार होती, आपण आरती करण्यासाठी देवासमोर जायचे. चला पंक्ती जाणार होती.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता जगताचे, सर्वे सर्वे प्रेम कृपा दयाचे, सर्वांगे सुंदर वक्ते राजे, कंठे जळते मान मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सेवे मात्रे मान कामना वरदी जय देव जय देव.
रत्न पारा तुझ गौरी तुकरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणजळते पोरे चरणी
राम हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
माळा गळा करते उने कंठे, काचे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर नित्येची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमर वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
त्या पुरवंड्या येते, चंद्रभागे मध्ये सोडून या देते, चिंध्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिके भक्तजन येते, साधू संत येते, चंद्रभागे मध्ये स्नान ते करते, दर्शन हे रामाचं तया.
मुक्ते. केशवाची नामदेव, महादेवाची नामदेव, बाळू मोठे.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, भावे जुवलगा. जय देव जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीना दुबळ्यांना मामा रोखीती, पुत्री मामा संतांना देती. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा देती.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर बाळू मामांची सत्ता, देती वचन आपोल्या भक्ता. आत्मा पुरुषत्री समाधी घेता, सपनी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
आलिंगन वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन.
हरे नमः नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्यां धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा मामा मामा
हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरी बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मोरे महाराज की जय. श्री आदिनाथ भगवान की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगलं, वन काशी लिंगाच्या नावानं चांगलं, सिद्ध महालिंगरायाच्या नावानं चांगलं, मायाका देवीच्या नावानं चांगलं, मरगुबाईच्या नावानं चांगलं, सब संतान की जय. मोकम करती वाचालम पंगों गिरम जगा कृपा श्री वंदे परमानंद माधवम. अशा या श्रीकृष्ण परमात्मा बाळूमामा आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं, सोन्या गोऱ्याच्या नावाने चांगलं, बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. जय बाळूमामा.
असं नाही करायचं. देवाला कंटिन्यू तुम्ही या.
तू बाळूमामाला किती दिवसाला जातो?
आम्ही महिन्याला जातो.
दर महिन्याला आदमापूरला जाणार? कसं रेल्वेने जातो कसं?
गाडी आमच्याकडे आज विनायक बस आहे का, त्यांची गाडी होती आमच्याकडे.
हा, पण ते दर महिन्याला तुम्ही जाणारच फिक्स. ही गँग नेतो का नाही ही बारकी?
ह्याला नाही दोन्ही नाही, दोन्ही पोरं.
आज नेलतो होय. आपल्या गावातलं कोण कोण असतं?
मी आणि रघु पटेल होतो.
कोण कोण?
रघु पटेल मी होतो. नाही, सलीम भाई का
होय, दोघा जणांना पण गाडी परवडतं बरं.
सात जण होती आमची. सलीम भाई नाही का, सलीम भाईचा जोडीदार होता 5-6.
हा, भाड्याचं 10-15 हजार सहज होत असं.
नाही लय झालं. अडीच 11,000 रुपये गेला.
11,000.
गाडीत 8,200 भाडं झालं ना त्याच्यात.
हा,
8,200 भाडं झालं. त्याचं भाडं बी ड्रायव्हरांचं लगेच
लगेचच.
आले की लगेच.
मग काय देवाचं आहे, कशाला उगं?
देवाच्या कामात पैसे ठेवत नाही, कधीच ठेवत
देव देव की वकच जो
सर्वांनी पंक्तीमध्ये फिरायची.
वैतागला असेल राहते
तर सगळ्या पंक्तीमध्ये फिरवा म्हणजे आपण
नाही. लय गर्दी आदमापूरमध्ये, बसायला जागा नव्हती.
आदमापूरला
तुरीची एक पाणी पुढे आणा.
किती लोक जेवतात, किती लोक आनंद येतात, लय लाखाने लोक येतात मामाला, लाखाने लोक.
तिथं.
आपण मस्त मंदिर बांधतो, पण पोरांच्या काळात नाही त्यांनी सेवा केली
हा, ही कसा बघतोय.
त्याच्यामुळे ते लोक म्हणतात ना कारभारी.
बरोबर. पण कारभाऱ्यांना विचारावं लागतं का आधी?
हा विचार ना कारभाऱ्यांना, कारभारी म्हणलं हाय आपली सेवा करा. आदमापूरमध्ये किती तुम्ही आरती, फक्त आरती होते.
बाळूमामा.
हा मामा साक्षात मेंढी माऊली आहे का, मेंढी माऊलीच्या रूपात मामा रोज.
हा, रोज प्रत्येक आपल्या बघा जेवढ्यात बघा कितीत नक्की 19 ना?
हो हो 19 बघत 19 बघत रोज
आपल्या इकडे 2-3च येत असतील फक्त.
सारं बघायचं ना आपल्याकडे. आता आपल्याकडे आता पालखी येणार आहेतच की, आदमापूरच्या मामाला पालख्या भरपूर येणार आहेत. फक्त एवढं की मेंढी माऊलीची सेवा चांगली करा, एवढं मेंढी माऊलीला चारा द्या, मेंढी माऊलीला हाणू नका, तुम्हाला कुठल्याच गोष्टीत कमी पडणार नाही.
बरोबर. पण नाही सहसा बाळवांच्या मेंढीला कोण मारतच नाही. तू स्वतः राखली का नाही?
मी नाही राहत, मी आता जवळ जायचं.
कुठे जाणार आता?
मी कुठल्या पालखी जाणार नाही.
मला तर वाटतं 10 नंबरवर जावं, कारण 10 नंबर पालखी म्हणजे आपल्या भागात चांगल्या पद्धतीचा चारा आहे, चांगल्या पद्धतीची मेंढर खात्यात आणि आपल्या गावात पालखी आल्यापासून लय भारी.
हा. तुझं
मध्ये तुम्ही वारकम केल्याबद्दल तुमचे पालखीच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने तुमचे मनापासून धन्यवाद.
काय मग, बरं आहे का?
दाखवा व्हिडिओ.
कुठला व्हिडिओ दाखवा आता तुला?
दाखवा कोणचा तरी.
आता तू युट्यूबला बघितला का नाही मग?
नाही ना बघितला भाऊ, माझा फोनच फुटलाय.
तुझं गाव कोणतं आहे?
बीड.
बीडचं आहे होय. आणि एकटाच असतो, कोण कोण आहे इथं?
एकटाच आहे, घरचे सगळे घरी.
नाव काय आहे?
बाळू.
बाळूच नाव आहे होय. लय दिवस झाले दिसतं इकडे.
गेल्या वर्षी होतो वर्षभर.
हा.
गावाकडे गेलो आणि आता महिना झाला आलेलो.
होय. मग आता घरी का जायचं?
घरी जाऊ वाटन तेव्हा.
शाळा नाही का शिकत?
शाळा आता 10वीच्या परीक्षेतून आलेले.
पेपर देऊन आलाय होय. मग काय नाही. बरं झालं आता. ती अजून एक नांदेडचं गेलंच नाही आणखी?
कोणचं?
ते मेंढ्या राखते ती.
काय माहित नाही आपल्या, आम्ही मेंढ्याकडे जातच नाही.
हो का?
येतच नाही.
तू स्पेशल घोडा?
हा, घोडा गाय.
गाया पण आहे?
त्या का देवाच्याच गावात आहे. दोन गायाने एक खोंड होते बारकं.
हो. मग बाकी काय म्हणतो आणखी? काय जिंतीतनं कुठे गेलता नंतर? हा.
ह्या गावाचं नाव आहे बाबा.
ध्यानात राहतं होय, एवढी लांब.
हा, काय लय गाव हिंडायचे त्यामुळे काय ध्यानात राहत.
हे आता तू डायरेक्टली आता बीडवर नाही तर आला?
हा.
ह्याच्या म्हणजे बीडवरनं काळवाडीत आला होय.
कावडवाडीत.
मग तू बघा नंबर 10 वरच असतो का?
तर गेल्या वर्षी ह्यातच आलतो शेवेला आमच्या गावामधनं.
तुमच्या गावाकडे होता का?
हा, हे बघ होता आमच्या गावाकडे.
10 नंबर.
3 वर्षाखाली आता.
3 वर्षापासून म्हणजे?
म्हणजे 3 वर्षाखाली म्हणजे ते 1 वर्ष गेली सेवा.
हा.
मग गावाकडे गेलतो, गावाकडे राहिलो राहिलो आणि पुन्हा त्याला रविवार डबल आलो.
म्हणजे बाळूमामांबरोबर राहिलं तुला बरं वाटलं?
लय.
हा? तुला असं बाळूमामांचा काहीतरी अनुभव आला असेल?
हा, अनुभव म्हणजे वडील लय दारू पित होते.
हा.
लय दारू पित होते वडील. मग म्हणजे असं मी काही मामाला बोललो नाही या मामा हे.
तू तू आता नाही का एवढे वर्ष झालं बाळूमामांच्या पालखी बरोबर असतो, तुला काय अनुभव काय आला याच्यातून?
आता अनुभव मी काय मामाला बोललो नव्हतं बघा.
हा.
असं होऊन दे तसं होऊन दे. मग शेवेला आल्यापासून मी मा पप्पांची दारू सुटली. म्हणजे कर्ज लय मोठं होतं आमच्या ह्याच्यावर, ते कर्ज सगळं फिटत म्हणजे फिटलंच आहे आता.
हा.
पोलिसात राहिलं नाही काय नाही. म्हणजे बहिणीचे असे दाजी, एक दाजी दारू पित होता. त्याची दारू सुटली म्हणजे अशी बहिणीला हानमार करायची.
हा हा.
ते म्हणजे बहिणीचे म्हणजे भांडणच होते त्यांच्या घरामध्ये, काही त्यांचं तिकटच नव्हतं.
हा.
तर ते सगळं आता ओके मध्ये झाले मामांच्या आशीर्वादाने.
म्हणजे तू सेवा करतोय तर त्यांचं सगळं तिकडे
असं एकदम ओके. पप्पांची दारू सुटली, दाजींची दारू सुटली. पुन्हा एक दाजी कारखान्याला जात होते. कारखान्याला जात होते तर ते कारखान्याला आता जायचं बंद झाले, त्यांचं कर्ज ते सगळं म्हणजे असं.
म्हणजे पहिले ऊस तोडायला जात होते?
हा, दाजी ऊस तोडायला जात होते.
बरोबर. एवढं सगळं चांगला अनुभव आला तुला.
हा, अनुभव लय आला.
बसले तर काय करा, गायवाला तिकडे असेल.
बरं, मग आता हे, घोड्याला नाही का मिरवणुकीला पैसे वगैरे येतात, ते कुणाला असतात?
ते आता घोड्याला काय नसन ते आणतोय बघा. समजा आता सगळं आहे, देवाला गाडी घ्यायची तर त्या गाडीला द्यायची.
म्हणजे बाळूमामाला गाडी घ्यायची का?
हा, बाळूमामाला. ते काय होतं माहिती का, मेंढक्याचं दुखतं या. आता पावसाळा चालू होईल, मेंढक्याचं डोंगरामध्ये राहता पावसाळ्यात, मेंढक्याचं दुखणं झालं, मेंढक्याचं दुखतंय का ते डोंगरामध्ये झाल्यावर गाडीवर काय आणणं होत नाही ते पावसाच्या त्या ह्याच्यामुळे, त्यामुळे ती गाडी घ्यायची मेंढक्या आणण्यासाठी.
म्हणजे मेंढ्या आजारी पडल्या?
मेंढ्या मेंढके मग त्यांना दवाखान्यात हा, त्यांना.
मेंढकी म्हणजे आता ही राखतात ती? आजारी पडली की त्यांना त्या गाडी, कसली गाडी घ्यायची आता?
चार चाकी मोठी.
फोर व्हीलर घ्यायची होय.
काय माहित नाही मला पण घ्यायची कोणती.
आता इथनं सगळा हिशोब आदमापूरला द्यावा लागतो ना पण?
हो, सगळं.
तू आदमापूरला गेला का नाही कधी?
हा, 4 वेळेस गेलो.
4 वेळा. पण बाळूमामाकडे आल्यापासून तुला चांगला झाला का? पण आता तू शाळा पुढे काय शिकायची का नाही काय?
इच्छा नाही बा, इथंच आता राहू वाटायला, ते गावाकडे जाऊ वाटत नाही.
म्हणजे आई वडिलांची आठवण बिठवण येते का नाही?
नाही.
नाही, लय मग्न झालं बाळूमामा.
गावाकडे.
आई वडिलांचा फोन बिन काय?
हा, आज सकाळीच बोललो की.
काय म्हणले?
नाही नाही, यायचं का नाही? मी म्हणलं नाही, येऊ वाटा नाही. ते म्हणले भेटायला ये. मी म्हणलं येऊ वाटल्यावर येतो.
आता हे बघा तुमच्याकडे 3 वर्षापूर्वी होता.
हा, आमच्या गावाकडे.
होय. चालतंय बाबा. मग फोन बिन आहे का ना तुझ्याकडे?
फोनचा डिस्प्ले गेलाय.
हो, मग आता ते टाकायचं कसं काय?
टाकायचं त्यानंतर इकडे पडून दे.
गरजच नाही मोबाईलची. हा, ही गोड्यात सगळे नियोजन तुझं एकटाच करतो.
गरज आहे.
बरं आहे.
घोडा काळी गाईन पडायला.
पण घोड्याला शिकवलंय कोणी? राजाला? राजाच नाव आहे ना याचं?
नाही, सोन्या.
सोन्या, सॉरी राव, सॉरी, सोन्या नाव आहे का नाही? सोन्याला शिकवलंय कोणी? एवढं असं आरती चालू झाली ना, सोन्या बरोबर जागेवर लोळायचं कसं काय बरं?
खाली लोटायला. ते आधीपासून, ते लहानपणीपासून ट्रेनिंग घेतलेली असते.
आणि सोन्या किती वर्षापासून आहे इथं?
सोन्या आता 5-6 वर्ष झालं असेल.
होय.
हा, ते
हा, तिकडे. सोन्या घोडा किती वर्षापासून?
5-6 वर्ष झालं असेल की. हा, 5-6 वर्ष झालं. आमच्या बीडमधनंच घेतलेला आहे.
तिथून घेतलाय का बाजारात? मला वाटलं का आदमापूरवरनं दिलाय.
म्हणजे काय आता हे सोन्या तिकडं असेल. ते तिथं तंबूपाशी. चला मंडळी, चला मंडळी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा बाळू जो आहे ना तो बीडचा आहे. जवळपास 3 वर्षापासून बाळूमामांची सेवा करतोय. शाळा झाली की तो बाळूमामांची सेवा करण्यासाठी येतो आणि तो जेव्हापासून नाही का बाळूमामांची सेवा करतोय तेव्हापासून त्याचे जे घरचे फॅमिली इश्यू आहेत ना, जसं की वडील दारू वगैरे पित होते, कर्ज होतं, ते सर्व मिटलेलं आहे. तर असा बाळू मामाने त्याबद्दल साक्षात्कार दिलेला आहे. तर चला जाऊया आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time take care, bye bye. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ज्या लोकांनी बाळूमामाबद्दलचे अनुभव सांगितले हे सुद्धा तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केलेली नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.